कालच्या कवटे मंकाळ मधील झालेल्या घटनेचा तपशील स्वतः आयाज मुल्ला यांनी आज ती केस मागे घेतली आणि त्यामध्ये एफिडेव्हिट घालून मध्ये म्हणलेलं आहे की संजय गाठांचा कुठलाही संबंध नाही त्या महाराणाची किंवा काय झालेल्या घटने गैरसमजतीनं झाला होता तेव्हा रोहित पाटील आणि त्यांचे काही सहकारी या केविलवाना राजकारणातली नवटंकी करून सहानुभूती घेण्याचा प्रयत्न जो करत होते तो पुन्हा एकदा उघडा पडला तोंडावर पडले आज मोर्चासाठी एवढ्या सगळ्या गावागावात निरोप दिले होते अतिशय माणसामध्ये त्यांना तो कार्यक्रम करावा लागला ही सकाळी अपुडेट घालून आल्यानंतर पुन्हा आयाश मुलांना बोलवलं गेलं आणि त्या ठिकाणी माझ्यावर टीका टिकनी खोटे नाटे आरोप करण्याचा जो त्यांनी केलेला प्रयत्न आहे त्याला उत्तर दोन दिवसामध्ये मी देतोय बाहेरगावी आलेला आहे आणि त्या सगळ्या गोष्टीचा खरपूस समाचार घेऊन ज्यांनी माझ्यावर काही खोटे नाटे आरोप केले त्यांना त्याचं उत्तर देईन या तासगाव कोटे मधल्या विधानसभा मधल्या लोकांनी या सगळ्या बाजू नवटंकी करण्याची भूमिका यांची ओळखलेली आहे भावनेवर राजकारण करण्याची भूमिका भूमिका ओळखलेली आहे तेव्हा अशा परिस्थितीमध्ये हे सगळे धंदे इथून पुढच्या काळामध्ये आम्ही चालू देणार नाही हा या निमित्तानं मी इशारा देतोय